कोणकोणती कामं या 10 कोटी 35 लाख मध्ये केली? नगरपालिकेने पालिकेची अंगणवाडी चालू करावी, शाळा चालू करावी, म्हणजे तिथले पोरं त्या ठिकाणी शिकतील. पहिले पिण्याच्या पाईपलाईनचं काम सुरू केलं गेलं पाहिजे, त्याच्यानंतर भुयारी गटाराचं काम सुरू केलं गेलं पाहिजे.
नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. आता आपण आलो आहोत श्रीरामपूर नगर परिषद समोर. इथे निलेश भालेराव हे जनहितार्थ अर्धनग्न उपोषणास बसलेले आपण पाहू शकता. त्यांच्या काही प्रशासनाकडे मागण्या आहेत. त्या मागण्या नक्की काय आहेत आणि या मागण्यांवर त्यांना नेमकी काय उत्तरे मिळतील हे आता सध्या आपण पाहूया.
नाव निलेश भालेराव, श्रीरामपूर शहर हद्दीमध्ये माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी 10 कोटी 35 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी श्रीरामपूरच्या विकास कामासाठी दिला होता. तो 10 कोटी 35 लाख रुपये निधी श्रीरामपूर शहरातील विविध रस्ते, मुख्य मुख्य रस्ते, त्यानंतर भागामधील अंतर्गत रस्ते हे डांबरीकरण व्हावं, त्याचं डागडुजीकरण व्हावं, ते पक्के सिमेंट कॉन्क्रीटकरण व्हावं या मागणीसाठी त्यांनी तो विकास निधी दिला होता. विकास निधी दिल्यानंतर या ठिकाणी सीओ साहेबांनी कुठल्याही प्रकारचं जे काही 10 कोटी 35 लाख रुपयाचं जे काम केलं नाही, कोणकोणती कामं या 10 कोटी 35 लाख मध्ये केली, कोणकोणते रस्ते मंजूर केले गेले, याबाबत आम्हाला त्यांनी माहिती द्यावी, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे, यासाठी शिंदे साहेबांनी आम्हाला 25 लाख रुपये हे नवशक्ती चौक ते आवटी, आगरकर महा डीपी ते गंगाधर आवटी यांच्या घरासमोरील 25 ते 30 लोकवस्तीतून जाणारी जी पाटचारी आहे ती पाटचारी बंदिस्त करावी म्हणून यासाठी 25 लाख रुपये दिले होते. परंतु ती पाटचारी अद्यापही पैसे येऊनही, त्याची वर्क ऑर्डर निघूनही ती बंदिस्त झालेली नाही. ती का झाली नाही याचं उत्तर आम्ही मागतोय. त्या माध्यमातून शिवसाहेब म्हणतात की ठेकेदार पळून गेला, ठेका बदलला गेला. अहो, ठेकेदाराचा तो विषय नाही. तुम्हाला जर ठेकेदार ब्लॅकलिस्ट मध्ये टाकायचा असेल टाका, त्याला काम देऊ नका, दुसऱ्या एका ठेकेदाराला तो ठेका द्या, पण ती चारी बंदिस्त करा. कारण अनेक वर्षापासून त्या चारीमुळं त्या ठिकाणी त्या भागात राहणाऱ्या 25-30 लोकांच्या आरोग्याचा प्रश्न तयार झालेला आहे. अनेक साप, किडे वगैरे अनेकांच्या त्या घरामध्ये शिरतात. तो प्रश्न फार मोठा आहे. दुसरी गोष्ट आमची मागणी आहे का त्या ठिकाणी एक सार्वजनिक शौचालय आहे. ते सार्वजनिक शौचालय ते सध्या कुणीही वापरत नाही. नगरपालिकेने 12-12 हजार रुपये दिल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये शौचालय बांधलेलं आहे, परंतु ते शौचालय पाडण्याचे अनेक दिवसापासून आदेश असतानाही ते शौचालय पाडलं जात नाही. नगरपालिका त्या भागामधली एखाद्या खोलीमध्ये अंगणवाडीची शाळा भरवते आणि नगरपालिका त्या खोलीवाल्यांना, त्या घरमालकाला ते भाडं देते. आमचं म्हणणं असं आहे की ती शौचालय पाडावं आणि त्या ठिकाणी नगरपालिकेने पालिकेची अंगणवाडी चालू करावी, शाळा चालू करावी, म्हणजे तिथले पोरं त्या ठिकाणी शिकतील. नंतरची आमची मागणी आहे की आता जे भोयरे गटाराचं काम सुरू आहे, ते भोयरे गटाराचं काम सगळ्यात अगोदर सुरू करताना पहिले पिण्याच्या पाईपलाईनचं काम सुरू केलं गेलं पाहिजे, त्याच्यानंतर भोयरे गटाराचं काम सुरू केलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर रस्ते डागडुजीकरण किंवा डांबरीकरण केलं गेलं. परंतु नगरपालिका व्यवस्थित काम करत नाही, नियोजनबद्ध काम करत नाही आणि म्हणून जो निधी नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिला तो निधी नगरपालिकेने कुठे, कसा आणि कोणत्या कामासाठी वापरला हे तुम्ही जनहितार्थ त्याची यादी प्रसिद्ध करा, पेपरमध्ये द्या किंवा तुमच्या पत्रकार बांधवांना त्याचा खुलासा करण्यासाठी त्याची माहिती द्या आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना सांगा का इथे इथं तो 10 कोटी 35 लाख रुपये निधी आम्ही वापरला. अशा एक ना अनेक मागण्यासाठी आज ही अर्धनग्न उपोषण करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.
नमस्कार सर, इथे जे निलेश भालेराव हे अर्धनग्न जनहितार्थ उपोषणात जे बसलेले आहेत त्या बाबतीत त्यांनी निवेदन पण दिले आहे. त्यांना निवेदनात त्यांनी त्यांच्या मागण्या पण सांगितल्या आहेत. याबाबत आपले आमदार म्हणून नेमकी काय मनोगत आहेत?
जे काही निलेश भालेराव आमचे मित्र आहेत, त्यांनी लोकांच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत, लाक्षणिक उपोषण ते करतायत, त्याला मी पाठिंबा देत आहे. आणि त्यांचे जे प्रश्न आहेत, आता सीओ साहेब इथे येऊन गेले आणि सीओ साहेबांनी पॉझिटिव्हली सांगितले की हे सर्व प्रश्न आम्ही सोडून देऊ. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी हा आता म्हणजे त्यांचं जे उपोषणाला त्यांना यश आलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की ते पण आता उपोषण थांबवत आहेत. त्यामुळे 100% माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी जे काही 2-3 प्रश्न महत्वाचे मांडलेले आहेत, इरिगेशनच्या पाटचारीची बंदी करावी आणि तिथे सार्वजनिक जे शौचालय जे वापरत नाही ते त्या ठिकाणी अंगणवाडी बांधावी, तर याचा सीओ साहेबांनी पॉझिटिव्ह विचार केलेला आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे विषय मांडले त्याच्यामध्ये आम्ही स्वतः लक्ष घालू आणि त्यांचे प्रश्न 100% सोडवू अशी आम्ही आपल्याला त्यांना ग्वाही दिलेली.
विषय असा आहे का मोरगे वस्ती भागातील आगरमाळा असेल, शकुंतला नगर असेल, तसेच एकनाथराव शिंदे साहेबांनी ज्या ज्या श्रीरामपूर शहराच्या विकास कामासाठी 10 कोटी 35 लाख रुपये दिलेले आहेत, ते आतापर्यंत वापरलेले नाही. मग प्रश्न करतं काय? यासाठी त्यांचा आज म्हणजे लोकांच्या कामासाठी ते आज इथं उपोषणाला बसलेले आणि सर्व सर्व राजकीय पुढारी असतील, सामाजिक चळवळ असतील, या चांगल्या कामाला निलेश भालेरावांना पाठिंबा देत आहे. निलेश भालेराव यांची पार्श्वभूमी बघितली असेल तुम्ही तर त्यांची म्हणजे चांगली भूमिका आहे आतापर्यंत शहरामध्ये लोकांच्या कामाच्या विकासासाठी ते अनेक वेळा घडलेले आणि त्यांनी नगरपालिकेला उपोषण करायच्या वेळेस त्यांनी आजवर पत्रव्यवहार केला होता, पण तरी या नगरपालिकेला त्यांनी म्हणजे त्यांना माहिती दिली नाही का तुम्ही उपोषणाला बसू नका काय काय असा मजूरपणा चाललेला आहे. तरी यांना जर आज न्याय नाही मिळाला तर आमच्या संघटनेच्या वतीने, हिंदू संघटनेच्या वतीने त्यांच्याबरोबर उभं राहून ते जेव्हा वेळोवेळी आंदोलन करतील त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा राहील. त्यांनी उद्या रास्ता रोको जरी केला तर आम्ही त्यांचा पाठिंबा राहील. तरी माझी श्रीरामपूरमध्ये शहरातील नागरिकांना विनंती की आपण सर्वांनी त्याला पाठिंबा द्यावा. तसेच नगरसेवक आमचे मित्र इथं उपस्थित झाले, धनवटे साहेब, आशिष दादा यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
आणि त्यांनी गांगड साहेब सुद्धा इथं उपस्थित झाले, त्यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि मी तुमच्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो का जर यांच्या उपोषणाला मिटलं नाही तर आम्ही सर्व रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असे आपल्या चॅनलद्वारे कव्हर करून टाकतो.
माहिती नाही. आज श्रीरामपूरमध्ये सगळ्यात महत्वाचा विषय, स्मशानभूमीला जाताना जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. त्याला पर्यायी रस्त्यानी अंत्यविधी लोकांना करावा लागतो. मृतदेह बॉडी ती वेगळ्या रस्त्याने न्यावं लागते. मग तो रस्त्यासाठी 50 लाख रुपयाची तरतूद या निधीमध्ये होती. त्यांना आम्ही वारंवार मुख्य अधिकाऱ्यांना विचारलं तर हा रस्ता का करत नाही? त्यांनी सांगितलं का तो ठेकेदार आहे तो पळून गेला. हे कायदेशीर उत्तर नाही, तो पूर्ण अधिकार सीओचा आहे. आणि जर तो ठेकेदार गेला असेल तर आमचं उघड म्हणणं आहे का तुम्ही पहिल्यापासून वशिलेचे राजकीय काही लोकांच्या वशिलेचे त्या ठिकाणी ठेकेदार नेमतात, तुम्ही ठेकेदाराची क्वालिटी बघत नाही, त्यामुळं ही परिस्थिती आहे. तेव्हा निलेश भालेरावनी अजून एक महत्वाचा मुद्दा का मोरगे वस्तीमधून जी कॅनलची चारी जाती त्या चारीसाठी 25 लक्ष रुपये शासनाने तरतूद केली, ते मंजूर झाले, ते पैसे सुद्धा या ठिकाणी आले. मग ते पैसे आपण कुठे खर्च केले हे सुद्धा मुख्याधिकारी साहेब सांगत नाही. सगळ्यात महत्वाचं आज विचार केला, श्रीरामपूर शहरामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. तर हे आज एक लाक्षणिक उपोषण, मी निलेश भालेराव आपल्याला धन्यवाद देतो का श्रीरामपूर शहराची जी परिस्थिती आज ज्या ज्या लोकांनी करून ठेवली त्यांना ह्या निवडणुकीत लोक त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्वाचा कुत्र्याचा प्रश्न, आम्ही जर सांगितलं त्या मेनका गांधींचं नाव सांगतात, त्यांनी नियम केला, त्यांनी GR आला, आम्ही काही करू शकत नाही. अरे पण शिर्डीमध्ये धरलेले कुत्रे श्रीरामपूरमध्ये सोडतात, ते तर तुम्ही बंद करू शकता, त्याची नसबंदी करू शकतात. त्यांना जसं जनावरांना कोंडवाडा आहे तसं तुम्ही कुत्र्यांसाठी कुत्रे ठेवू शकतात, त्यांची तरतूद तुम्ही करा.
आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही ग्रामीण भागातून या ठिकाणी निलेश भालेराव यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत. श्रीरामपूर शहराची ओळख ही यापूर्वी विकासाची गंगा म्हणून होती, परंतु गेल्या 5 ते 6 वर्षापासून प्रशासन आल्यापासून या श्रीरामपूर शहरातील रस्त्यांची संपूर्ण वाट लागलेली आहे. श्रीरामपूर शहर एक भकासमय झालेला आहे आणि या शहराला विकासाला कोणी वाली नाही, म्हणून या ठिकाणी वेळोवेळी आमचे मित्र निलेश भालेराव यांनी विविध मागण्या घेऊन या ठिकाणी सीओ साहेबांना भेटून अनेकदा पाठपुरावा केला, परंतु या ठिकाणी कुठलीही मागणी मान्य न झाल्यामुळं आज त्यांनी श्रीरामपूर नगरपालिकेसमोर अर्धनग्न असं उपोषण सुरू केलेलं आहे. आमचा या ठिकाणी निलेश भालेराव यांना जाहीर पाठिंबा आहे, कारण आपण पाहतो की या ठिकाणी श्रीरामपूर हद्दीमध्ये विविध सामाजिक विषय असताना देखील कुठलाही सामाजिक कार्यकर्ता पुढे येत नाही, परंतु निलेश भालेराव यांनी या ठिकाणी जे अर्धनग्न उपोषण सुरू केलं, त्या उपोषणाला आम्ही जाहीर असा पाठिंबा देतो.
निलेश भालेराव यांच्या अर्धनग्न उपोषणाकडे आणि त्यांच्या मागण्यांकडे नेमकी गांभीर्याने लक्ष दिले जाते की नाही, हा आताचा सर्वात मोठा प्रश्न आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.